जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा आपलं शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच. मी gajananpote आपणा सर्वांचं स्वागत करतो I M P Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मिरची लागवड व नियोजन याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. म्हणजे जसे तुम्हाला मिरची लागवडीकरता जमिनीची मशागत कशी करायची आहे, जमिनीचा पी एच किती ठेवायचा आहे, कुठल्या व्हेरायट्या निवडायच्या आहे, म्हणजे बियाण्याचं वाणाची निवड कशी करायची आहे, त्याचबरोबर कीड कोणची येतात, त्यावर नियोजन काय राहील, खताचं व्यवस्थापन कसं राहील, हिवाळी मिरची कोण्या महिन्यात लावायची आहे, उन्हाळी मिरची कोण्या महिन्यात लावायची आहे, पावसाळी मिरची कोण्या महिन्यात लावायची आहे, हे सर्व नियोजन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, बघूया आपण मिरची लागवड व नियोजन. मिरची हा भारतीय खाद्यपदार्थाचा अविभाज्य घटक आहे. तिची तिखट चव आणि रंग खाद्यपदार्थांना खास चव देते. महाराष्ट्रासह भारतातील विविध भागामध्ये मिरचीचे मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. मिरची लागवड शेती व्यवसायाचा एक महत्त्वाचा घटक आहे आणि तिचा वापर मसाले, अन्न प्रक्रिया उद्योग आणि औषधामध्ये होतो. मिरची लागवडीसाठी योग्य जमिनीची निवड, हवामान, बियाण्याची निवड, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन इत्यादी गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण मिरची लागवडी संबंधित सर्व महत्त्वाच्या गोष्टीचे सखोलपणे विश्लेषण करणार आहोत. मिरची लागवडीसाठी जमीन निवडणे. मिरची लागवडीसाठी योग्य जमीन निवडणे खूप महत्त्वाचे आहे. मिरचीच्या चांगल्या उत्पादनासाठी योग्य प्रकारची जमीन, तिची पी एच पातळी आणि पोत आवश्यक असतात. मिरची लागवडीसाठी सर्वात चांगली जमीन म्हणजे चिकणमाती, काळी माती आणि वालुकामय माती. यामध्ये पाणी साठवण्याची क्षमता असावी, परंतु पाणी साचू नये, म्हणजे जमीन ही खोलगट असू नये. जमिनीची पूर्व मशागत. जमीन नांगरून वखरून तयार करावी. हेक्टरी नऊ ते दहा टन कुजलेले शेणखत जमिनीत मिसळून लागवडीसाठी जमीन तयार करावी. जमिनीची पी एच पातळी सहा ते सातच्या दरम्यान असावी. त्याचबरोबर जमीन सेंद्रिय पदार्थांनी समृद्ध असावी, ज्यामुळे मिरचीच्या पिकाला पोषक तत्वे मिळतात आणि ती निरोगी वाढू शकते. मिरची लागवडीसाठी बियाणे जात निवड.
मिरची लागवड योग्य पद्धतीने केल्यास उच्च उत्पादन मिळू शकते. मिरचीची बियाणे थेट शेतात लावण्याऐवजी पहिल्यांदा रोपे तयार करून ती नंतर शेतात लावावी. एका हेक्टरमध्ये साधारणपणे वीस हजार ते पंचवीस हजार रोपे लागतात. मिरचीचे बियाणे निवडताना प्रमाणित आणि गुणवत्तापूर्ण बियाण्याची निवड करावी. ही निवड करीत असताना खालील बाबी लक्षात घेणे आवश्यक आहे. मिरचीची जात निवडताना तिचा रंग, आकार, लांबी या गोष्टी लक्षात घेणे योग्य ठरते. मिरचीचे बाजारभाव, मिरचीची योग्य निवड करावी. तुम्हाला जर मित्रांनो वाळलेली मिरची घ्यायची असेल तर वाळलेल्या मिरचीची निवड करताना पातळ साल, कमी बिया, जास्त वजन, मध्यम तिखट व देठ मजबूत असलेली जात योग्य ठरते. जर तुम्हाला हिरव्याच मिरच्या बाजारात विकायच्या असेल यासाठी तुम्हाला लांब, चककणारी, आकर्षणयुक्त व कमी तिखट असणारी जात योग्य ठरते. मिरची ही मसाला व मिरची पावडर बनायला योग्य ती जात निवडणे योग्य ठरते. म्हणजे जर तुम्हाला मिरचीची पावडर विकायची असेल तर त्याकरिता तुम्हाला तिखट मिरची निवडावी लागेल. महाराष्ट्रात मिरचीच्या विविध जात व वाण उपलब्ध आहे, ज्यापैकी काही जात आणि वाण खालीलप्रमाणे आहे. तेजस्विनी मिरची ही एक तिखट मिरचीची जात आहे. ही जात कोणत्याही शेतजमिनीत येते. तेजापूर मिरची ही जात काळ्या जमिनीत चांगल्या प्रकारे येते, तोडा करण्यास उपयुक्त ठरते. म्हणजे तुम्ही हिरवी मिरची लावायची असेल तर ही लावू शकता. राशी मिरची ही जात काळ्या व मध्यम स्वरूपाच्या जमिनीत येते, उपयुक्त व मध्यम तिखट, तोडा करण्यास अतिशय सोपी आहे. अग्निरेखा मिरची हिरवी मिरची तोडण्यास उपयुक्त. फुले ज्योती मिरची मसाला पावडर बनवण्यासाठी ही मिरची जास्त वापरली जाते. ब्याडी मिरची लाल मिरचीसाठी ही जात वापरली जाते. दीर्घकाळ साठवून ठेवता येते, रंग फिकट होत नाही. ज्वाला मिरची लागवडीसाठी योग्य जात आहे, तिखटपणा जास्त आहे. पतसी मिरची हिरव्या व लाल मिरचीसाठी ही जात वापरली जाते.
तिखटपणा जास्त आहे. फुले सई मिरची या मिरचीची लाल वाळलेल्या नंतर रंग गर्द लाल होतो. तिखटपणा मध्यम आहे. संकेश्वरी मिरची या मिरचीची लागवड मुख्यतः लाल मिरचीच्या उत्पादनासाठी केली जाते. तिचा रंग लाल व आकर्षक असतो. मुसळवाडी सिलेक्शन ही जात अधिक तिखट असून महाराष्ट्रात लोकप्रिय आहे. जी फोर उच्च उत्पादन आणि कमी रोगप्रवण जात आहे. फुले ज्योती कमी पाणी आणि अधिक तिखटपणा उपयुक्त जात आहे. पुसा ज्वाला ही जात उत्तम गुणवत्तेची असून तिखटपणा जास्त आहे. या सर्व जातीमधून मिरचीची लागवड करताना आपल्या क्षेत्रातील हवामान, बाजाराची मागणी आणि उपलब्धता याचा विचार करून आपण बियाण्याची जात निवडावी व आपल्या संपर्कातील कृषी तज्ज्ञांशी सल्ला करूनच आपण बियाण्याची जात निवडावी. मिरची लागवडीसाठी बियाण्याचे दर हेक्टरी प्रमाण अत्यंत महत्त्वाचे आहे. साधारणपणे एक हेक्टर क्षेत्रासाठी एक ते दीड किलो बियाण्याची आवश्यकता असते. रोपाची लांबी दहा ते बारा सेंटीमीटर झाल्यावर त्यांना शेतात प्रत्यारोपण करावे. बियाण्याचे दर प्रमाण योग्य न ठेवल्यास पिकाच्या उत्पादनावर परिणाम होतो. मिरची लागवड. उन्हाळी मिरची लागवडीचा काळ जानेवारी ते फेब्रुवारी, हिवाळी मिरची लागवडीचा काळ ऑक्टोबर ते नोव्हेंबर, पावसाळी मिरची लागवडीचा काळ जून ते जुलै. रोपे साधारण दहा आठ ते दहा सेंटीमीटर लांबीची झाल्यावर शेतात पंचेचाळीस सेंटीमीटर ते साठ सेंटीमीटर अंतरावर लावावीत. मल्चिंग पद्धत मिरची लागवडीत जलसंवर्धनासाठी आणि तण नियंत्रित करण्यासाठी उपयुक्त ठरते. प्लॅस्टिक मल्चिंगचा वापर करून जमिनीत आर्द्रता टिकून ठेवता येते, तसेच पिकाचे रोग प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होते. मल्चिंग केल्याने मिरचीच्या मुळांना सतत पोषक मिळते आणि उत्पादन वाढते. मिरची लागवडसाठी पाणी व्यवस्थापन. मिरचीच्या पिकाला नियमित पाणी देणे आवश्यक असते, परंतु पाणी साचणे टाळावे. पहिल्या तीस दिवसात नियमित पाणी देणे गरजेचे असते. त्यानंतर पाण्याचे अंतर वाढवावे. ठिबक सिंचन पद्धत मिरचीसाठी उपयुक्त ठरते, कारण यामध्ये पाण्याचा वापर कमी होतो आणि पिकांना आवश्यक तेवढेच पाणी दिले जाते. मिरची लागवड कीड व रोग नियंत्रण. मिरचीवर मर रोग म्हणजे वेल्ट ऑफ चिली हा रोग मुळावर आक्रमण करतो आणि मिरचीची झाडे अचानक मरतात. यावर नियंत्रणासाठी जमिनीमध्ये फ्युजेरियम नाशक फवारावे किंवा ट्रायकोडर्माचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. भुरी रोग, पावडर मिल्ड्यू इन चिली. या रोगामुळे मिरचीच्या पानावर पांढऱ्या रंगाचे डाग दिसतात. यावर सल्फर फवारणी उपयुक्त ठरते. फुलकिडे, थ्रिप्स इन चिली. ही कीड पानाचा रस शोषून झाडाची वाढ खुंटवते. यावर कीटकनाशक फवारावे रेकमेंडेशननुसार. मावा, ॲपिडिक्स इन चिली. ही कीड मिरचीच्या पानावर आक्रमण करून त्यांना कमजोर करते. यावर नियंत्रणासाठी शेतात नियमितपणे कीटकनाशकाचा फवारा करावा तज्ज्ञांच्या सल्ल्याने. मिरची लागवड खत व्यवस्थापन. पावसाळ्यात मिरचीला नायट्रोजन साठ किलो, फॉस्फरस तीस किलो आणि पोटॅश तीस किलो प्रति हेक्टरी दिले पाहिजे. हिवाळ्यात मिरचीला चाळीस किलो नायट्रोजन, वीस किलो फॉस्फरस आणि वीस किलो पोटॅश पोटॅशियम प्रति हेक्टर दिले पाहिजे. उन्हाळ्यात मिरचीला पन्नास किलो नायट्रोजन, पंचवीस किलो फॉस्फरस आणि पंचवीस किलो पोटॅश प्रति हेक्टरी दिले पाहिजे. मिरचीची काढणी. हिरव्या मिरचीच्या फळाची काढणी फळे पक्व होण्याआधीच करणे. लाल मिरचीसाठी लागवडीच्या ऐंशी ते नव्वद दिवसानंतर काढणी सुरू करतात. फळाच्या रंगानुसार काढणी करावी. लाल मिरचीसाठी फळे पिकल्यानंतरच, पक्व झाल्यानंतरच ती तोडावी व वाळवली जातात. उन्हाळी मिरची काढणीचा काळ मे ते जून असतो. हिवाळी मिरची काढणीचा काळ फेब्रुवारी ते मार्च असतो आणि पावसाळी मिरची काढणीचा काळ सप्टेंबर ते ऑक्टोबर असतो. असेच शेती संबंधित व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.